गडचिरोली जिल्ह्यातल्या गोगावाजवळ वैनगंगा नदीत मासेमारी करताना एका मच्छीमाराचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. विकास मेश्राम असं नदीत वाहून गेलेल्या व्यक्तीचं नाव आहे. तो गडचिरोली शहरातील धीमार मोहल्ला येथील रहिवासी होता. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी 11 वाजता विकास आणि त्याचा एक मित्र मासे पकडण्यासाठी गोगावाजवळ वैनगंगा नदीत पोहोचले होते. दरम्यान मासे पकडताना विकास खोल पाण्यात गेला. तिथं तो बुडू लागला. विकासनं पोहण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं तो वाहून गेला. मित्रांनो गोगावच्या नागरिकांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच गडचिरोलीचे नायब तहसीलदार, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं नदी परिसरात पोहोचून विकासचा शोध सुरू केला. मात्र सायंकाळ उशिरापर्यंत विकास सापडला नाही. रात्रीची वेळ असल्यानं शोध मोहीम थांबवण्यात आली. शुक्रवारी सकाळी पुन्हा एकदा नदीत शोध मोहीम राबवण्यात येणार आहे.